अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्रमधील अध्याय 42वा. या अध्यायाच्या पठणाने पंचक्रोश यात्रा आणि काशी क्षेत्र महिमा, ब्रह्मचारीस वरप्राप्ती. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वत्यै नमः. नामधारको शिष्य राणा लागे सिद्धाची आचरणा, विनवितसे कर जोडून भक्ती भावे करुणे. मागे कथा निरूपिले सायंदेव म्हणजे शिष्य भले, श्री गुरु त्याथे निरूपिले कळत्र पुत्र आणि म्हणत. पुढे कथा काय झाले विस्तारुणी सांग वहिले, पाहिजे आता कृपा केली म्हणून चरणी लागला. संतोषोणी सिद्धमुनी सांगत असे विस्तारुणी. सायंदेव महाज्ञानी गेला श्री गुरु निरोपे. जाऊणे आपले स्त्रियासी सांगता झाला पुत्रासी, आमुचा गुरुपरियसी असे गाणगापुरांतू. आम्ही जावे भेटीसी समस्त कन्या येत पुत्रेसी, म्हणून निघाला वेगेसी महानंदे करुणिया. पाविता गाणगापुरासी भेटी झाली श्री गुरुसी, नमन करीती भक्तीसी साष्टांगी तिये वेळी. कर जोडून तिये वेळी स्तोत्र करीती ही सकळी. ओम नमो चंद्रमौळी त्रयमूर्ती तुझी होसी, त्रयमूर्ती झालासी तू तू स्थिरू, येरा दिसतोसी नरू न कळे पारू तुझे स्वामिया. संकल्प करुणी आमनी जावे स्वर्गद्वारा भुवणी, गंगा केशवा पासोनी हरिचंद्र मंडपा जावे. स्वर्गद्वार असे जाण मणिकर्णिका तीर्थ विस्तीर्ण, तुवा तेथे जावण संकल्पावे विधीसी. हविष्यान्न पूर्व पूर्व दिवसी करुणी असावे सुचीसी, प्रातकाळी गंगेसी स्नान आपण करावे. धुंडी राजा ते प्रार्थनी मागावे करुणावचनी, पुनर्दर्शन दे म्हणून विनवावे परियसा. गंगा तेथे नमुनी जावे विश्वनाथ भुवनी, मग निघावे पूजनी भवानी शंकर पूजावे. जावे मुक्तिमंटपासी नमुनी निघावे संतोषी, धुंडी राजे पूजेसी पुनरवी जावे परियसा. मागुती यावे महाद्वारा विश्वेश्वर पूजा करा, मोदादी पंचविघ्नेश्वरा नमन करावे दंडपाणीसी. पूजा आनंद भैरवासी मागुती यावे मणिकर्णिकेसी, पूजोनिया ईश्वरासी सिद्धिविनायक पूजावा. गंगा केशव पूजनी ललिता देवी नमुनी, जरा संधेश्वर घ्यावणी अदलभेश्वर पूजिजे. सोमनाथ पूजा करी पुढे शूलटंकेश्वरी पूजा वाराहेश्वरी दशाश्वमेध पूजी मग. वृंदा देवी पूजोणी सर्वेश्वराचे दर्शनी केदारेश्वर ध्यावणी हनुमंतेश्वर पूजावा. पूजा संगमेश्वरी लोलार्की अवधारी अर्क विनायका पूजा करे दुर्गा दुर्गा कुंडी स्नान मग. आर्या दुर्गा देवी पूजोणी दुर्गा गणेश ध्यावणी पुनर्दर्शन दे म्हणून पराथावे तयांसी. विश्वकसेन ईश्वरासी कर्दम तीर्थी स्नान हरुषी कर्दमेश्वर पूजेसी तुवा जावे भक्तीन. जावे कर्दम कुपासी पूजिगा सोमनाथासी मग विरूपाक्ष लिंगासी पूजा करी ब्रह्मचारी. पुढे जावे नीलकंठासी पूजा करिगा भावेसी कर जोडणी भक्तीसी कर्दमेश्वर पूजावा. पुनर्दर्शन आम्हासी दे म्हणावे भक्तीसी मग निघावे वेगेसी नागनाथ पूजोणी. पुढे पूजी चामुंडेसी मोक्षेश्वरा परियसी करुणेश्वर भक्तीसी पूजा करेगा बाळका. वीरभद्रेश्वर पूजेसी जाऊन या द्वितीय दुर्गेसी अर्चावे विकटाख्या देवीसी पूजा करेगा मनोभावे. पूजी भैरव उन्मत्त काळकूट देवख्यात विमळदुर्ग विचित्र पूजा करेगा बाळका. पूजा करी महादेवासी नंदिकेश्वर भरवसी भृंगेश्वरू विशेषी पूजा करेगा मनोहरू. गणप्रियेसी पूजणी विरूपाक्षाते नमोणी पक्षेश्वर आचरणी विमलेश्वरू पूजी मग. ज्ञानेश्वर असे थोरू पूजा पुढे अमृतेश्वरू गंधर्व सागर मनोहरू पूजा करी मनोभावे. भीमचंडी भक्तीसी पूजी पूजी चंडी विनायकासी रवी रक्ताक्ष गंधर्वासी पूजा करी मनोभावे. नरकार्णव तारकासी पूजी भीमचंडीसी विनवावे तुम्ही त्यासी पुनर्दर्शन दे म्हणून. एक पाद विनायकासी पुढे पूजी भैरवासी समागम भैरवासी पूजा करीगा ब्रह्मचारी. भूतनाथू सोमनाथू कालनाथू असे ख्यातू पूजा करीगा त्वरितू कर परदेशू लिंगासी. नागेश्वर कामेश्वरू पुढे पूजी गणेश्वरू पूजा करीगा विश्वेश्वर चतुर्मुख विनायका. देहली विनायकासी पूजे गणेश षोडशी उदंड गणेशासी पूजा करेगा मनोभावे. उल्कलेश्वरू महाथुरू असे लिंग मनोहरू पुढे एकादश रुद्र रुद्रेश्वरार्थे पूजावे. जावे तपोभूमीसी पूजा करिगा भक्तीसी रामेश्वर महाहरुषी पूजी मग सोमनाथासी. भरतेश्वरू असे थोरू लक्ष्मणेश्वर मनोहरू पूजी मग शत्रुघेश्वरू भूमिदेवी अर्ची मग. नकुळेश्वर पूजणी करी रामेश्वर ध्यानी पुनर्दर्शन दे म्हणून विनवावे परियसा. असंख्यात तीर्थऋण तेथे करा तुम्ही नमन असंख्यात लिंग जाण पूजा करिगा मनोभावे. पुढे ते लिंग थोरू नामदेव सिद्धेश्वर पूजा करिगा मनोहरू पशुपाणी विनायका. याची पूजा करुणी पृथ्वीश्वरा ते नमणी संपूर्ण पुससी स्नानी कपिलधारा स्नान करी. वृषभध्वजासी पूजणी ज्वाला नृसिंह वंदिचरणी वरुणा संगमी स्नान करणी श्राद्ध कर्म करावा. संगमेश्वर पूजावा पुढे पूजी केतु केशवा सर्व विनायकू बरवा पूजा करेगा ब्रह्मचारी. पूजा प्रल्हादेश्वरासी स्नान पिप्पिन्न तीर्थासी त्रिलोचन ईश्वरासी पूजा करेगा भक्तीने. पुढे असे महादेव पंचगंगा तीर तीर ठाओ पूजा करेगा भक्तिभावे तया बिंदू बिंदू माधवासी. पूजी मंगळा गौरीसी गभस्तेश्वर परियसी वसिष्ठ वामदेवासी पर्वतेश्वर पूजावा. महेश्वराचे पूजेसी पुढे सिद्धिविनायकासी सप्त आवरण परियसी सर्व गणेश्वर पूजावा. मग जावे मणिकर्णिके स्नान करा विवेके विश्वेश्वरा ते स्मरणिके महादेव पूजावा. जावे मुक्ती मंटपासी नमन करावे विष्णुसी पूजी दंडपाणीसी धुंडी राज अर्चावा. आनंद भैरव त्यजोनी आदित्येशा नमणी पूजा करेगा एकोमणी. मोदादी पंचविनायका पूजा करुणी विश्वेश्वरासी मोक्षलक्ष्मी विलासासी नमुनी देवा सन्मुखेसी. मंत्र म्हणा याणे परी श्लोक जय विश्वेश्वरा विश्वात्मा काशीनाथ जगद्गुरु तत्प्रसादाण महाद्वे तत्क्षेत्र प्रत्यक्षिणा. अनेक जन्म पापाणी कृतानि नमम शंकर गतानि पंचक्रोशात्मा लिंग सम्यक प्रदक्षिणा. ऐसे मंत्र जपोणी पुढे यावे शिवध्यानी मुक्तिमंटपाती करुणी आठा ठाई वंदावे. प्रथम मुक्तिमंटपासी नमन करावे परियसी वंदी शृंगार मंटपासी जाय ऐश्वर्य मंटपता. ज्ञान मंटपा नमुनी मोक्ष लक्ष्मी विलासस्थानी सन्मुख ती मंटपू नमुनी आनंद मंटप जाय तुवा. पुढे वैराग्य मंटपासी तुवा जावे भक्तीसी याणे परियात्रेसी करिगा बाळ ब्रह्मचारी. आणि एक प्रकारू सांगेन एक विचारू नित्य यात्रा मनोहरू ऐक बाळका गुरुदासा. सचैल शुची होऊन चक्र पुष्पकरणी स्नान करुणी देव पितर तर्पणी ब्राह्मण पूजा करावी. मग निघावे तेथून द्रुपदादित्येश्वर पूजोनी द्रुपदेश्वर नमुनी विष्णू ते पूजावा. मग नमावा दंडपाणी महेश्वरा पूजोनी तारकेश्वर अर्चनी पुढे जावे मग तुवा. ज्ञानकृपी करा स्नान नंदिकेश्वर पूजन मग निघावे तेथून धुंडीराज अर्चिजे. महाकाळेश्वर देखा पूजा करी भावे एका दंड पाणी विशेषा का पूजा करी मनोहर. मग यात्रा विश्वेश्वर करेगा बाळका मनोहर लिंग असे ओंकार प्रतिपदेसी पूजावा. मत्स्योदरी तीर्थासी स्नान करा पाडवेसी त्रिलोचन महादेव नामेसी दोन्ही लिंग असे जाणा. तेथे बीजती जैसी जावे तुवा यात्रेसी यात्रा जाणे चतुर्थीसी कृत्तिवास लिंग जाणा. रत्नेश्वर पंचमीसी चंद्रेश्वर पूजेसी षष्ठीसे जावे तुवा हर्षी ऐक शिष्या एकचित्ते. सप्तमी केदारेश्वरू अष्टमी लिंग धुर्मेश्वरू विश्वेश्वरू लिंग थोरू नवमी यात्रा महापुण्य. कामेश्वरू दशमीसी एकादशी विश्वकर्म ईश्वरासी द्वादशी मणिकर्णिकेसी मणिकर्णिकेश्वर पूजावा. त्रयोदशी प्रतोदेशी पूजा अविमुक्तकेश्वरासी चतुर्दशी विशेषी विश्वेश्वरू पूजावा. जो कोणी काशीवासी असती पनर परियसी करावी यात्रा आहे ऐसी काहीतरी विघ्न पडे. शुक्ल पक्ष याणे परी यात्रा करी मनोहरी कृष्ण पक्ष आल्यावरी यात्रा करा सांगेन. चतुर्दशी धरुण यात्रा करी प्रतिदिन एक एक वेगळे करुणी सांगेन एका एकचित्ते. वरुणा नदी करा स्नान श्रीशैलेश्वर दर्शन संगमेश्वर पूजन संगमी स्नान करा दिनी. स्वर्गतीर्थ स्नानेसी स्वर्गेश्वर पूजा हरुषी मंदाकिनी येरे दिवसी पूजा मध्यमेश्वरू. मणिकर्णिका स्नानेसी पूजा ईशानेश्वरासी हिरण्यगर्भ परियसी करिगा पूजा गोप्रजा. स्नान धर्मकुपेसी करिगा पूजा गोप्रक्षेश्वरासी पूजा करी तया दिवसी ऐसे यात्रा करावे. कपिलधारा तीर्थेसी स्नान करा भक्तीसी वृषभध्वजलिंगासी पूजा करा सप्तमे दिनी. उपशांती कुपेसी स्नान करा भक्तीसी उपशांतेश्वरासी पूजा करी तया दिनी. पंचचूड डोहांतु स्नान करा शिवजातू ज्येष्ठेश्वर लिंग त्वरितु पूजावे तया दिनी देखा. कुपचतु समुद्रेसी स्नान करिगा भक्तीसी समुद्रेश्वर हर्षी पूजा करी तया दिनी. देवापुढे कूप असे करा स्नान संतोषे शुक्रेश्वर पूजा हर्षे पूजा करी तया दिनी. दंडकारण्य तीर्थेसी स्नान करा तुम्ही हर्षी व्याघ्रेश्वर पूजेसी तुवा जावे तया दिनी. शौनकेश्वर तीर्थेसी स्नान करून देवासी तिरमरला लिंगासी पूजा करो मनोहरू. जंबूतीर्थ मनोहरू स्नान करा शुभाचरू पूजा जंबुकेश्वरू चतुर्दशी लिंगे ऐसे. शुक्ल कृष्ण पक्षेसी अष्टमी तिथी विशेषी पूजावे तुम्ही लिंगासी सांगेन ऐका महापुण्य. मोक्षेश्वरू पर्वतेश्वरू तिसरा पशुपतेश्वरू गंगेश्वरू नर्मदेश्वरू पूजा करी मनोभावे. गभस्तेश्वरू संतेश्वरू मध्यमेश्वरू असे थोरू तारकेश्वरू असे निर्धरू नवलिंग पूजावे. अनेक लिंग एकादश नित्ययात्रा विशेष अग्निध्रुव परियसा यात्रा तुम्ही करावे. दुसरा दुसरा उर्वसेश्वरू नकुलेश्वरू मनोहरू चौथा असे आषाढेश्वरू भारतभूषेश्वरू जाण्या लांगुळेश्वरू पूजा करा त्रिपुरांतक ओजा मन प्रकामेश्वर काजा तुम्ही जावे भक्तीसी पृथकेश्वर असे देखा मंदालिकेश्वरू ऐका तिळ पर्णेश्वर निका पूजा करा भावेसी. आता यक्ती प्रत्रेसी सांगेन ऐका विधीसी शुक्ल पक्ष तृतीयेसी 8 यात्रा करावे. गोप्रेक्ष तीर्थे देखा स्नान करुणी वैका पूजा मुख निर्भाळिका भक्ती भावे करुणी. ज्येष्ठ वापी स्नानेसी ज्येष्ठा गौरी पूजा हर्षी स्नान ज्ञान वापीसी शृंगार सौभाग्य गौरी पूजा. विशाळ गंगा स्नानासी पूजा विशाळ गौरीसी ललिता तीर्थ स्नानेसी ललिता देवी पूजावा. स्नान भवानी तीर्थेसी पूजा करी भवानीसी बिंदू तीर्थ स्नानेसी मंगळा गौरी पूजावा. पूजा इतुके शक्तीसी मग पूजिजे लक्ष्मीसी याने विधी भक्तीसी यात्रा करा मनोहर. यात्रा तीर्थ चतुर्थेसी पूजा सर्व गणेशासी मोदक द्यावे विप्रासी निर्विघ्न न करी सरसी आर्थे. मंगळ रविवारीसी यात्रा करा भैरवासी षष्ठी तिथी प्रतीसी जावे तुम्ही मनोहर. रविवार सप्तमीसी यात्रा रविदेवासी नवमी अष्टमी चंडेस यात्रा तुम्ही करावे. अंतर्गृह यात्रेसी करावे तुम्ही प्रतिवर्षी विस्तार काशीखंडेसी असे ऐका ब्रह्मचारी. ऐसे काशी विश्वेश्वर यात्रा करावे तुम्ही पवित्र पवित्र आपले नामी सोमपुत्रा लिंग प्रतिष्ठा करावे. इतुके ब्रह्मचारीसी यात्रा सांगे तापसी आचार आणे विधीसी तुझे वासना पुरेल. तुझ वरी कृपा असे गुरु प्रसन्न होईल शंकरू मनी धरिगा निर्धार गुरु स्मरण करतसे. इतुके सांगोणी तापसी अदृश्य झाला परिसी ब्रह्मचारी म्हणे हर्षी हाची माझा गुरु सत्य अथवा होईल ईश्वरू मज वरी कृपा केली गुरु कार्य साधे निर्धारू म्हणून मनी विचारितो. न आराधिता आपण देखा भेटला मज पिनायका गुरु कृपा होय जे का सकळा भीष्ट पाविजे. समस्त देवा ऐसे सिनती दिले वाचून न देती ईश्वरू भोळा चक्रवर्ती गुरु प्रसादे भेटला. दान यज्ञ तापसा काही न करिता सहाय्यास भेटी झाली विशेषा गुरु कृपे करुणी. ऐसे गुरु स्मरण करीतू ब्रह्मचारी जाय करीतू विधिपूर्वक आचारितू यात्रा केली भक्तीने. पूजा करिता भक्तीसी प्रसन्न झाला व्योमकेशी निज स्वरूप सन्मुखेसी. विधिपूर्वक आचरितो यात्रा केले भक्तीने पूजा करीतो भक्तीसी प्रसन्न झाला व्योमकेशी निज स्वरूप सन्मुखेसी उभा राहे शंकरू प्रसन्न होऊन ईश्वरू मज दिले मागवरू. संतोषोणी त्वष्ट कुमारू विनविता झाला वृत्तांतू जे जे मागितला गुरु आणिक त्याचा कन्याकुमार सांगता झाला विसरू तया शंकराजवळी देखा संतोषोणी ईश्वरू देता झाला अखिल वरू. म्हणे बाळा माझा कुमार सकळ विद्या कुशळ होसी तुवा केले गुरुभक्ती त्याने झाले आपण तृप्ती. अखिल विद्या तुझे हाती विश्वकर्मा तुझी होसी चतुर्विधा पुरुषार्थू लाधीन तुझे तुथे परमार्थू सृष्टी रचावया तू समर्थू होसी जाना त्वष्ट्रपुष्टा पुत्रा. ऐसा वरू लाधून त्वष्टा ब्रह्मानंदणू केली लिंग स्थापन आपले नामी परियसा. मग निघाला तेथून केले आयती तक्षणी प्रसन्न होता शूलपणे काय नवे परियसा. जे जे मागितले श्री गुरु सकळ वस्तू केला चतुर घेऊन या गेला वेग वक्रुतया श्री गुरु सन्मुखे सकळ वस्तू देऊनी लगतसे लागतसे श्री गुरुचरणी. अनुक्रमे गुरुचा रमणे पुत्र कन्येसी वंदिले. उल्हास झाला श्री गुरुसे आलिंगितसे महाऋषी. शिष्य ताता ज्ञानराशी दुष्टल तुझे भक्तीसे. समस्त विद्या कुशळ होसी अष्टैश्वर्य नांदसी त्रयमूर्ती तुझे वंशी होती एक शिष्योत्तम. घर केले तू आम्हासी अनेक वस्तू विचित्रेसी चिरंजीव तुझी होसी पसरवी तुझे नामना. स्वर्ग मृत्यू पाताळेसी पसरवी तुझा चातुर्यासी रचना तुझी सृष्टीसी विद्या चौसष्टी तुझी ज्ञाता तुझे वंश अष्टसिद्धी होती जाण नवविधी. चिंता कष्ट नव्हे कधी म्हणून अभय देतसे. ऐसे वरू लादुनी गेला शिष्य महाज्ञानी याने परी विस्तारुणी सांगे ईश्वरू पार्वतीसे. ईश्वरू म्हणे गिरिजेसी गुरु भक्ती आहे ऐसी एको भावे आहे ज्यासी सकळाभीष्ट पावेतो. भव म्हणजे सागर उतारावया पहिलं परू समर्थ असे एक गुरुत्रय मूर्ती त्यांचे वश्य. त्या कारणत्रय मूर्ती गुरु चरण जाणे सिद्धाती वेदशास्त्र बोलती गुरु विणे पार नाही. श्लोक यस्य देव यदा भक्ती यथा देव तथा गुरु तस्य ते कथिता द्यर्थ प्रकाशते महात्मनः. ऐसा ईश्वर पार्वतीसी सांगता झाला विस्तारिसी. म्हणून श्री गुरु प्रीतीसी निरोपिले द्विजासी इतुके होता रजडीसी उदय झाला दिनकरासी. चिंता अंधकारासी गुरु कृपा ज्योती जाणा संतोषोनी द्विजवरू करिता झाला नमस्कार. ऐसा बुद्धी देणार तुझी स्वामी कृपा निधु नमन करुणी श्री गुरुसी विनवे तसे भावेसी. स्वामी कथा निरोपिलासी अपूर्व मेथे वाटले काशी यात्रा विधान निरोपिले मज विस्तारून. तिये वेळी होतो आपण तुम्हा सहित तेथेची पाहे आपले दृष्टांती स्वामी काशीपुरी असती. जागृती किंवा सुषुप्ती न कळे माती स्वामी. म्हणून विप्रत ये वेळी वंदी गुरु श्री गुरु चरण कमळी विनवी तसे करुणाबाळी भावभक्ती करुणी. जय जया परमपुरुषा परात्पर परमहंसा भक्तजन मानसहंसा श्री नृसिंह सरस्वती. ऐसे तिये अवसरी पूर्वजाम तुमचा स्तोत्र करी सांगेन तुझा अवधारी एक चित्ते परियस. अष्टक आदो ब्रह्मतवमेक सर्व जगता वेदात्ममूर्ती विभो पश्चात क्षोणी जळ विनाश दिदीच्या कृत्वावतारं प्रभो हत्वा दैन्यमनेक धर्मचरितं भूतात्मज्योतिर्गुरुहे वेंदेह नरकेसरी सरस्वती श्रीपादयुग्मा मुंजम भूदेवाखिल मानुषं विदुजना बाधायमणकलिं वेदाशमने करवन कवर्णमनुजा भेदादिभूतोन्नमत्तं छन्दः कर्म तमान्धकार हरणं श्रीपाद सूर्योदयं वन्देऽहं नरकेसरी सरस्वती श्रीपादयुग्माम्बुजं धातस्व्यं हरिहर पार्वतीपती गुरु जाताग्रजन विभ्रो हेतु सर्वविदो जनाय तरणं ज्योतिस्वरूपं जगत चातुर्थाश्रम स्थापितं क्षितितले पातु सदा सेव्यं वन्देऽहं नरकेसरी सरस्वती श्रीपादयुग्माम्बुजं चरितं चित्रमनन्तं कीर्तिमन्तुलं परिभूतं भूमण्डले मुखं वाक्यं दिवान्धकस्य नयनं वन्द्यांच पुत्रं ददत सौभाग्यं विधवा च दायकश्रियां तत्त्वाच्च भक्तं जनं वन्देऽहं नरकेसरी सरस्वती श्रीपादयुग्माम्बुजं दुरितं घोरदरिद्रं दावितिमिरहरणं जगज्ज्योतिषं सुरधेनु सुरपादपारतजना करुणाब्धि भक्तातीर्थिनं नरसिंह सरस्वतीश्वरं विभो शरणागतं रक्षया वन्देऽहं नरकेसरी सरस्वती श्रीपादयुग्माम्बुजं. गुरुमूर्तिश्चरणानरं विदययुगलं स्मरणं कृतो नित्यशः. चरितं क्षेत्रमनेकतीर्थसफलं सरितादिभागीरथीं तुर्कादिमेध सहस्रगोविदुजना सम्यक् ददन्यत्फलं वन्देऽहं नरकेसरी सरस्वती श्रीपाद युग्माम्बुजनं. नो शक्यं तं नाम मंगलास्तवं वेदागमागोचरं पादद्वं हृदयाब्जमन्तरदले ध्यायामि यमाततं. भूयो भूयः स्मरणन्नमामि मनसा श्रीसद्गुरुं पाहि मा. वन्देऽहं नरकेसरी सरस्वती श्रीपादयुग्माम्बुजं. भक्तानां तरणार्थ सर्वजगतादीक्षां दद्दयोगिनां सुक्षेत्रं पूर्णा गणस्थितं प्रभो दत्त्वा चतुष्कामदं. स्तुत्वा भक्त सरस्वती गुरुपदा जित्वाद्य दोषदिकं वन्देऽहं नरकेसरी सरस्वती श्रीपादयुग्माम्बुजम्. एवं श्रीगुरुनाथमष्टकमिदं स्तोत्रं पठे नित्यशः तेजोवर्चबलोन्नतं श्रियकरम् आनन्दं वर्धं वपुः पुत्रापत्यमनेक सम्पदलम्भं दीर्घायुरारोग्यतं वन्देऽहं नरकेसरी सरस्वती श्रीपादयुग्माम्बुजं. याणे परी स्तोत्रं करीतु. एवढे सगळे खाऊ नका, इथे ठेवलं तरी चालतं. मागुती करी दंडवतू सद्गती कंठ होतू रोमांचळ उठले. म्हणे त्रयमूर्ती अवतारू तुची देवा जगद्गुरु आम्हा दिसतोसी नरू कृपानिधी स्वामिया. मज दाविला परमार्थू लभ्य जारी पुरुषार्थू तुची सत्य विश्वनाथू काशीपुर तुझपासी. ऐसा परी श्री गुरुसी विनवी विप्र परियसी संतोषुणी महाहरुषी निरोप देती ती येवी. श्री गुरु म्हणती द्विजासी दाखविले तुथे काशी पुढे वंश एकीची कुशी यात्रा फळ तयांसी. तुची आमचा निज भक्ता दाखविलेसी तुझ दृष्टांता आम्हा पासी सेवा करता राहो भक्ता म्हणितले. जरी राहसी आम्हा पासी नको वंदू म्लेंछांसी आणोनी स्त्री पुत्रासी भेटी करी म्हणितले. निरोप देऊनी द्विजांसी गेले गुरुमठासी सदा आनंद जैसा तैसी होता श्री गुरु भक्तजन. आज्ञा घेऊन सहज गेला तुमचा पूर्वज कळत्र पुत्र सहित द्विज आला श्री गुरुदर्शना. भाद्रपद चतुर्दशी शुक्ल पक्ष परियसी आला शिष्य भेटीसी एको भावे करुणी. येती शिष्य लोटांगणे एको भावे नमुनी येऊनी लागती चरणी सद्गतीत कंठ झाले. कर जोडीन ती वेळी स्तोत्र करी ही सकळी. ओम नमो चंद्रमौळी त्रयमूर्ती तुची होसी त्रयमूर्तीचा अवतारू जाहलासी तू गुरु येरा दिसतीसी नरू न कळे पार तुझे स्वामी. तुझा महिमा वर्णावयासी शक्ती कैंची आम्हासी आदी पुरुष भेटलासी कृपा निधी स्वामिया. जैसा चंद्र चकोरासी उदय होये सुधारसी तैसे आम्हा संतोषी तुझे चरण देखता. पूर्वजन्म पापराशी केलो होतो बहुपासी स्वामी तुझे दर्शनासी पुणित जाहले म्हणतसे. जैसे चिंतामणी स्पर्शी हेम होये लोह ಸುರಸಿ ಮುಕ್ತಿಕ ಪಡ್ತಾ ಜಂಬೂ ನದಿಸಿ ಉತ್ತಮ ಸುವರ್ಣ होतसे. ಸರೋವರ ಮಾನಸಾಸಿ ಕಾಕುಳ जाता परहंस तैसे तुझ दर्शनेसी पुनीत झालो स्वामी. श्लोक गंगा पापं शशी तापं दैन्य कल्पतरुसस्था पापं तापं च दैन्यं च हरति श्री गुरुदर्शनम. गंगा स्नाने पापणाशी तापे फेडतो शशी कल्पवृक्ष छायेसी कल्पिले फळ पाविजे. एकेकाचे एक गुण असती ऐसे लक्षण दर्शन होता श्री गुरुचरण तिन्ही फळ पाविजे. पाप हरती तात्काळे त्रिविध ताप जाती सके दैन्य कानना चाळिली श्री गुरुचरण दर्शन चतुर्विध पुरुषार्थु तेता होय गुरुनाथू. ऐसा वेद सिद्धांतु देखील तिथे आची आम्ही. म्हणून या आनंदेसी गायन करती संतोषी अनेक रागे परियसी कर्नाटक भाष्य करुणी. पद राग श्रीराग कंडे निंदु भक्तजन राभाग्य निधिया. भूमंडलदोळगे नरसिंह सरस्वतिया ಕಂಡೆನಿಂದು ಪಲ್ಲ ಕಂಡೆನಿಂದು ದೃಷ್ಟಿಯಂದಂ ವಾರಿಜಾದಳ ಪಾದವನ್ನು ಹೃದಯ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭಜಿಸಿ ಸುಖವನಿವ ಜಗತ್ಪತಿಯ ಕಂಡೆನಿಂದು ಅನುಪಲ್ಲ. ಭೋಗಿ ಜನರಿಗನೆಲ್ಲೋ ಕಾಮ್ಯ ಫಲಗತಿಯಳಿತ್ತು ಸಲಹುತ್ತಿರುವ ಯೋಗಿನಿಯರೊಡೆಯ ಧೀರ ನಾರಸಿಂಹ ಸರಸ್ವತಿ ಯತಿವರನ್ನು ಕಂಡೆನೆಂದು. ವಾಕ್ಯ ಕಾರಣನಾಗಿ ಜಗದೊಳು ದಂಡ ಕಮಂಡಲವನ್ನು ಧರಸಿ ಸಗುಣ ನೇನಿಸಿ ಸುಜನರಿಗೆ ಒಲಿದ ಶ್ರೀ ಗುರು ಯತಿ ವರನ್ನು ಕಂಡೆನೆಂದು. ಧರೆಗೆ ಕಾಣಗಾಪುರದೋಳು ನೆಲೆಸಿಹ ಹರಿದಾಸರೊಡೆಯೇ ಕರುಣದಲ್ಲಿ ವರವಿತ್ತು ಪೊರೆವ ಅನುದಿನ ನಾರಸಿಂಹ ಸರಸ್ವತಿ ಗುರುಚರಣವನ್ನು ಕಂಡೆನೆಂದು. ರಾಗ ಜನವಂಡಿ ಕಂಡೆನಮ್ಮ ಇಂದು ಕಂಡೆನಮ್ಮ ಭೂಮಂಡಲದೊಳಗೆ ಯತಿಕುಲರಾಯ ರಾಮಚಂದ್ರಮಣ ಕಂಡೆನಮ್ಮ. ಪಲ್ಲ ತತ್ವಬೋಧೆಯ ಉಪನಿಷದ ತತ್ವಚರಿತನ ವ್ಯಕ್ತವಾದ ಪರಬ್ರಹ್ಮಮೂರ್ತಿಯನ ಕಂಡೆನಮ್ಮ. ಶೇಷಶಯನನ ವರವೇಷಕಾಯಕನ ಲೇಸುಕೃಪೆಯ ನಿಮಿಷವೆಂಬ ಭಾಷಪಾಲಕನ ಕಂಡೆನಮ್ಮ. ಗಂಧ ಪರಿಮಳದಿಂದ ಶೋಭಿತಾನಂದ ಸಾಗರನ ಛಂದವುಳ್ಳ ಯೋಗೀಂದ್ರ ಗೋಪಿವೃಂದ ವಲ್ಲಭನ ಕಂಡೆನಮ್ಮ. ಮಂತ್ರಕೂಟದೆ ಮರೆದು ಸ್ವತಂತ್ರ ನಾವದನ ಇಂತು ನಿಗಮಾಗಮಪದ ಸಕಲ ಕಾಂತಿಯುಳ್ಳವನ್ನ ಕಂಡೆನಮ್ಮ. ಕರಿಯರಾಯನೇನಿಪಂಗೆ ವರದ ಗುರುರಾಯನ ನರಸಿಂಹ ಸರಸ್ವತ್ಯಂತೆಂಬ ನಾದ ಪುರುಷ ನಾಮಕನ ಕಂಡೆನಮ್ಮ. ಕಂಡೆನಾನಿಂದು ಶ್ರೀ ಗುರುವರನ ನಾರಸಿಂಹ ಸರಸ್ವತಿಯನು ಪಲ್ಲ ಕಂಡೆನಿಂಗ ಭೂಮಂಡಲದೊಡೆಯೇನ ದಂಡ ಕಮಂಡಲು ಚೇಂದದಿ ಪಿಡದಿಹ ಕಂಡೆನಾನಿಂದು ಅನ್ನು ಪಲ್ಲ ದುಷ್ಟ ಜನರ ಶಿಕ್ಷಿಸುವ ಶಿಷ್ಟ ಜನರ ರಕ್ಷಿಸುವ ಕಷ್ಟ ನಷ್ಟಗಳ ಪರಿಹರಿಸುವ ಇಷ್ಟಗಳ ನಿವ್ವ ಸೃಷ್ಟಿಯೊಳು ಭಕ್ತರ ತಟ್ಟನ್ನೆ ಪೊರೆಯುವ ದಿಟ್ಟ ಶ್ರೀ ನರಹರಿ ಸರಸ್ವತಿ ಗುರುವರನ್ನು ಕಂಡೆನಾನಿಂದು. ರಜಕನಾದವಗೆ ರಾಜ್ಯವನ್ನಿತು ನಿಜ ಸುಖವನ್ನೇ ಕೊಟ್ಟು ಭಜಕರಳದ ವರಳು ನೀ ಮನವಿಟ್ಟು ಅಜಪದವಿಯ ಕೊಟ್ಟು ಈ ಜಗದೋಳುವರ ಗಾನಗಾಪುರದಿ ಸೋಜಿಗದಿಂದಲೇ ತೇಜದಿ ತೋರುವ ಕಂಡೆನಾನಿಂದು ದತ್ತಾತ್ರೇಯನೆಂಬ ಗುರುವರನ ನಾತಿಸುವೆ. ನಿತ್ರ ನೆನೆಸುತ್ತ ತೀರ್ಥಗಳ ಸಂಚರಿಸುತ್ತಿರುವ ಏತಲ್ಲೂ ವಾಸಿಸುವ ಕೃತ್ತಿವಾಸವರ ಉತ್ತಮ ರೂಪಣೆ ಅತ್ತಿಯ ಕಟ್ಟಿಗೆ ಚಿಗುರಿಸಿ ತೋರಿಸಿದ ಕಂಡೆನಾನಿಂದು ಲಕ್ಷ भजकारी ज्ञानवनित्तु आक्षण सुखवनित्तु भिಕ್ಷಾವೃತ್ತಿಗೆ ಪೋಗುತ್ತಲ್ಲಾಗ ಇಕ್ಷಿಸಿ ವರ ಸತಿಯ ಆಕ್ಷಣದೊಳ್ಳು ಕೊಡ್ಡೆಮೆಯ ನಾಕ್ಷಿಸಿ ಹಾಲುಣು ಕರೆಸುತು ಮಹಿಮೆಯ ತೋರಿದಾದು ಕಂಡೆ ನಾನಿಂದು. ಅಂದು ಬಡಬ್ರಾಹ್ಮಣ ಬರಲು ಅನ್ನದೋಳ ಗಿನಿಂದ ಚಂದದಿ 4000 ಜನರು ಆನಂದಿ ಭುಂಜಿಸಿದ ಅಂದ ವಿಪ್ರರು ವಾದಕ್ಕೆ ಬರಲು ಜಂದದಿ ಪತಿತ ನಿಂದ ವೇದವಣೆ ನುಡಿಸಿದ ಗುರುವರಡು ಕಂಡೆ ನಾನಿಂದು. ಯಾಣೆ ಪರಿ ಶ್ರೀ ಗುರುಸಿ ಸ್ತುತಿ केले बहुवसी संतोषोणी महाऋषी आश्वासिती तियेवेळी. प्रेम भावे समस्तांसी बैसा म्हणती समीपेसी जैसे लोभ मातेसी बाळकावरी परियसा. सिद्ध म्हणे नामकरणे काय सांगू तया दिनी कैसे कृपा अंतकरणे तया श्री गुरु यतीचे. आपुले पुत्र कळत्रासी जैसा लोभू परियसी तैसा तुमचे पूर्वजासी प्रेम भावे पुजती. गृहवार्ता कुसरी क्षेम पुत्र कळत्री द्विज सांगे मनोहरी सविस्तारी परियसा. पुत्र कळत्र सह मानमुनी सांगे क्षमया समाधानी होते पुत्र चौघे जण चरणावरी घातले. ज्येष्ठ सुत नागनाथु तयावरी कृपा बहुतु कृपानिधी श्री गुरुनाथु माथा हातू ठेविती. श्री गुरु म्हणती द्विजासी ज्येष्ठ तुझे सुतासी होईल पूर्णायुषी संतती त्याचे बहुअसी. हाच भक्त आम्हासी असेल श्रिया युक्तासी तू आता म्लेच्छांसी सेवा वंदन न करावे. आणि तू ते असे नारी पुत्र होते तेथे चारी नांदतील श्रेयस्करी तुवा सुखे असावे. जया दिवसी म्लेच्छांसी तुवा जावणी वंदिसी हानी असे जीवासी म्हणून सांगती तियेवेळी. तुझा असे वडील सुतू तोची आमुचा निज भक्तू याचे कीर्ती वाढे बहुतू म्हणती श्री गुरु तियेवेळी. मग म्हणती द्विजासी जावे त्वरित संगमासी स्नान करुणी त्वरितेसी यावे म्हणती तियेवेळी. ग्राम लोक तया दिवसी पूजा करिता आनंदासी येऊन या श्री गुरुसी पूजा करती परियसा. पुत्र मित्र कळत्रेसी गैला स्नाना संगमासी विधिपूर्वक अश्वत्थासी पूजनी आले मठाते. श्री गुरु म्हणती द्विजासी आजी व्रत चतुर्दशी पूजा करी आनंदासी समस्त द्विज मिळवणी. ऐसे म्हणता द्विजरू करिता होय नमस्कारू. आमुचा आनंद तुझी गुरुव्रत सेवा तुझे चरण. तिये वेळी श्री गुरु सांगता होय विचारू कौंडिन्य महाऋषीश्वरू गेले गेले व्रत प्रख्यात ऐसे म्हणता द्विजवरू करिता झाला नमस्कारू कैसा व्रत आचारू साचारू. पूर्वी कवण केला असे ऐसा व्रत विख्यातू स्वामी निरोपिता बहुतू तयांचा आद्यंतु कथामृत निरोपिती. याने परी पुण्य पुण्य काय घडे काय लाभू रोकडे ऐसे म्हणीचे साकडे फेडावे माझे स्वामिया. ऐसे विनवितसे द्विजवरू संतोष जाहले श्री गुरु सांगता ती विस्तारू. सिद्ध म्हणे नामधारकासी म्हणून सरस्वती गंगाधरू सांगे श्री गुरुचरित्र विस्तारू ऐकता भवसागरू उतरती परियसा. इति श्री गुरुचरित्र सारामृत काशीध्याय समस्त करीत श्रोते ऐकती आनंदित तेने सफळ जन्म होय. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्ध नामधारक संवादे काशी खंड चतुर्मानस समाप्त सायंध्यम कुटुंब सह संदर्शनम नाम द्विचत्वारिंशोऽध्याय प्रसंग 42 ग्रंथ संख्या 6224. श्री गुरुनाथार्पणमस्तु. शुभम भवतु.